नमस्कार. एकवीस राज्य केंद्रशासित प्रदेशात एकशे दोन जागासाठी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि पहिल्या टप्प्यात सरासरी साठ टक्के मतदान झाले आहे. मग कोणत्या राज्यातील किती टक्के मतदान झाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. जम्मू काश्मीर लोकसभेच्या जागा होती एक आणि एकूण मतदानाची टक्केवारी आहे पासष्ट पॉईंट झिरो आठ टक्के. राजस्थान लोकसभा मतदारसंघाच्या जागा होत्या बारा आणि एकूण मताची टक्केवारी आहे पन्नास पॉईंट पंच्याण्णव टक्के. उत्तराखंड लोकसभा मतदारसंघाच्या जागा होत्या पाच आणि मतदानाची टक्केवारी आहे त्रेपन्न पॉईंट चौसष्ट टक्के. उत्तर प्रदेश लोकसभा मतदारसंघाच्या जागा होत्या आठ आणि मताची एकूण टक्केवारी आहे सत्तावन्न पॉईंट एकसष्ट टक्के. त्यानंतर पश्चिम बंगाल लोकसभा मतदारसंघाच्या जागा होत्या तीन आणि स- एकूण मताची टक्केवारी आहे सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के. अरुणाचल प्रदेश लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे दोन आणि एकूण मतदानाची टक्केवारी पाहिली पासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के. सिक्कीम लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण मताची टक्केवारी आहे अडुसष्ट पॉईंट झिरो आठ टक्के. यानंतर आपण पाहून घ्या बिहार जागा आहे लोकसभा मतदारसंघाच्या चार आणि मतदानाची एकूण टक्केवारी आहे सत्तेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के. मध्य प्रदेश लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे सहा आणि मतदानाची एकूण टक्केवारी त्रेसष्ट पॉईंट तेहतीस टक्के. छत्तीसगड लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि मतदानाची एकूण टक्केवारी त्रेसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के. आसाम लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे पाच आणि एकूण मताची टक्केवारी आहे एकाहत्तर पॉईंट अडतीस टक्के. मणिपूर लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे दोन, एकूण मतदानाची टक्केवारी पाहिली त्याचे सदुसष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के. मेघालय मत लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे दोन आणि एकूण मतदानाची टक्केवारी आहे सत्तर पॉईंट सव्वीस टक्के. मिझोरम लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण मताची म्हणजे मतदानाची टक्केवारी आहे चोपन्न पॉईंट अठरा टक्के. त्रिपुरा लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण लोक मतदानाची टक्केवारी आहे एकोणऐंशी पॉईंट नव्वद टक्के. नागालँड लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण मतदानाची टक्केवारी आहे छप्पन पॉईंट सत्याहत्तर टक्के. तामिळनाडू लोकसभा मतदारसंघाच्या जागा आहे एकोणचाळीस आणि एकूण मताची टक्केवारी आहे बासष्ट पॉईंट एकोणीस टक्के. पुदुचेरी लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण मतदानाची टक्केवारी आहे त्र्याहत्तर पॉईंट पंचवीस टक्के. अंदमान निकोबार लोकसभेची जागा आहे एक आणि एकूण मतदानाची टक्केवारी आहे छप्पन पॉईंट सत्याऐंशी टक्के. त्यानंतर महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघाची जागा आहे पाच आणि एकूण मतदार मतदानाची टक्केवारी आहे पंचावन्न पॉईंट एकोणतीस टक्के. लक्षद्वीप लोकसभा मतदारसंघाची जागा आहे एक आणि एकूण मताची जे टक्केवारी आहे ते एक एकोणसाठ पॉईंट झिरो दोन टक्के. तर एकूण सरासरी मतदान जे झालेलं आहे ते बासष्ट बासष्ट पॉईंट अठरा टक्के मतदान पहिल्या टप्प्यात झालेलं आपल्याला दिसून येते.